नमस्कार, मी हर्षल बागल आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आष्टी परिसरामध्ये झालेला ढगफुटीचा पाऊस, कोळेगावमध्ये त्याचं पाणी आलं आणि कोळेगावमधनं बावन्न हजार क्युसेकनं पाणी सीना नदीमध्ये सोडण्यात आलं आणि सीना नदीच्या आजूबाजूची जी गावं आहेत, मुंगशी असेल, नाडे असेल किंवा बिटरगावचा परिसर असेल किंवा म, शिंगेवाडी असेल, लवे, म्हैसगाव, चिंचगावचा काही भाग, रिधुरे, तांदळवाडी, खाली दरपळ अशा गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आणि इथल्या भागातलं प्रचंड मोठं नुकसान पिकांचं, केळीचं, ऊसाचं, जमिनीचं झालेलं आहे. शिराळचा जो बंधारा होता तो बंधारा वाहून गेलेला आहे, फुटलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बगदाड पडलेला आहे. आणि याची पाहणी करायला थेट कलेक्टर आले, प्रांत मॅडम आल्या, तहसीलदार, B D O, P I अशा अनेक प्रशासकीय अधिकारी आले, परंतु तालुक्यामध्ये निवडून दिलेले आमदारसुद्धा असतात हे विसरून गेलीत लोक. का तर निवडणुकीच्या अगोदर हेच विजयी आमदार दहा दहा वेळा येतात, परंतु शेतकरी अडचणीत असताना, शेतकऱ्याची उभी पिकं नदीमध्ये वाहून गेलेली असताना, अनेक गावामध्ये पाणी घुसलेलं असताना हे आमदार गेली कुठं असा सवाल सध्या जनमानसातनं निर्माण होतोय. कलेक्टर येऊ शकतात, मग आमदार का येऊ शकत नाहीत असा प्रश्न सध्या मुंगशी, शिंगेवाडी परिसरामध्ये विचारला जातोय. आपण बघणार आहे की या परिसरामध्ये किती नुकसान झालंय, नदीचा फ्लो कसा आहे, वेग किती आहे पाण्याचा. कलेक्टर साहेब आले, बघून गेले. आता शिराळचा बंधारा बघतोय आपण आणि पुढेही आपण काही व्हिडिओ त्याच्या माध्यमातून बघणार आहोत. पण शेतकऱ्यांनो, ज्या वेळेला लोकप्रतिनिधी आमदार तुमच्या गावात कार्यक्रमाला येतील त्यावेळेला त्यांना नक्की विचारा की आमची पिकं वाहून गेली तर फक्त पीक नाही वाहून गेलं तर आम्ही घाम गाळला होता ते घामसुद्धा आमचा वाहून गेला, आमची इमानदारी वाहून गेली आहे, तर त्यावेळेला तुम्ही कुठे होतात हा प्रश्न विचारायला तुम्ही विसरू नका. आता आपण झालेलं नुकसान पाहूया.
गेला वाहून, वाहून गेला, ये लवकर.
वाघेगाव बंधारा फुटून गेलेला आहे.